महाराष्ट्रातील लोकसभा निवडणूक निकालांनी संपूर्ण देशाला आश्चर्याचा धक्का दिला आहे. राज्यातील जनतेनं महाविकास आघाडीच्या बाजूनं कौल दिल्याचं निवडणूक निकालाअंती पाहायला मिळालं. महायुतीला राज्यात अवघ्या 17 जागा मिळाल्या, तर महाविकास आघाडीचा 30 जागावर विजय झाला. आता लोकसभेच्या निवडणूक निकालानंतर राज्यातील काही राजकीय समीकरणं बदलण्याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. अशातच आता राजकीय वर्तुळातून मोठी बातमी समोर येत आहे. शिंदेंचे काही आमदार ठाकरेंच्या संपर्कात असल्याची माहिती समोर येत आहे. ठाकरे गटाच्या वरिष्ठ नेत्यानं एबीपी माझाला या संदर्भात माहिती दिली आहे. त्यामुळे राज्यात आता पुन्हा राजकीय भूकंप पाहायला मिळणार का, अशा चर्चांना उधाण आलं आहे. लोकसभा निवडणुकीदरम्यान आणि लोकसभा निवडणूक निकालानंतर shivsena Shinde गटाच्या 6 आमदारांनी Uddhav Thackeray यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केल्याची माहिती आहे. पक्षफुटीनंतर ज्या आमदारांनी shivsena Thackeray गटावर टोकाचा विरोध करणं टाळलं किंवा ठाकरेंच्या विरोधात कुठल्याही प्रतिक्रिया न देता shivsena Shinde गटात राहून सुद्धा तटस्थ भूमिका ठेवली, अशा आमदारांचा ठाकरे गटात प्रवेश होण्याची शक्यता असल्याचं बोललं जात आहे. तसेच मुंबई आणि पश्चिम महाराष्ट्रातील शिंदेंच्या शिवसेनेचे खासदार प्रामुख्यानं ठाकरेंच्या संपर्कात असल्याची माहिती आहे. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.